नमस्कार मित्रांनो, प्रत्येकाच्या मनामध्ये एक आठवणींचा कप्पा असतो. त्या कप्प्यामध्ये आपल्या जन्मभराच्या आठवणी साठवलेल्या असतात. तर मित्रांनो, मी एक खास नवीन प्लेलिस्ट तयार केलेली आहे, aathavanincha Kappa. आणि या प्लेलिस्टच्या माध्यमातून मी माझ्या आयुष्यातील बालपणापासूनच्या काही आठवणींना उजाळा देण्याचा प्रयत्न करणार आहे. याच आठवणींच्या कप्प्यातील बालपणातील पहिली कथा मी आज तुम्हाला सांगणार आहे. या कथेचे नाव आहे नाऱ्या बैलाची ह्रदयस्पर्शी कथा. चला तर मग सुरुवात करूया. मित्रांनो, गडगेसकल या वाडीमध्ये 5 बिराडं असणारं आमचं एक मोठं जुनं घर होतं. आता त्याच ठिकाणी नवीन घर बांधलेलं आहे आणि त्यावेळी या जुन्या घराच्या बाजूलाच एक गुरांचा गोठा होता. गोठ्यात 2 बैल, एक गाय आणि एक वासरू होते. त्यावेळी वाडीतील सर्वजण पारंपरिक पद्धतीने शेती करायचे. पावसाळा सुरू झाला तसा शेतीच्या कामांना वेग आला. मे महिन्यात जमिनीची मशागत करून झालेलीच होती. पाऊस पडल्यानंतर पेरणी झाली. त्यानंतर उखळ, धूड आणि नंतर चिखल करून लावणीही झाली होती. त्यावेळी साधारणपणे पेरणी झाली की गुरांना बाहेर चरायला सोडणं बंद केलं जाई आणि त्यांना गोट्यातच चारा पाणी देण्यात येई. वाडीतील सर्वांची भात लावणी करून झाली की मग वाडीतील गुरे राखणीला घातली जायची. मग ते काका आमच्या समोरच असणाऱ्या सह्याद्रीच्या उंच डोंगरावर त्या गुरांना चरायला घेऊन जायचे. आम्हीही कधीकधी सुट्टीच्या दिवशी किंवा मग रविवारी काकांसोबत डोंगरावर जायचो. जंगलात गेल्यावर गुरांना माळावर चरायला सोडलं की काका आम्हाला बिरमुळे, एक कंदमूळ खणायला दाखवत असत. मग आम्ही बिरमुळ्यांचा वेल शोधायचो आणि खणून ती कंदमुळे काढायचो. शिवाय काका उतारावर एक लाकडाची घसरगुंडीही करून द्यायचे. त्यावरून घसरत खाली येताना सुरुवातीला भीती वाटायची, पण नंतर खूप मजा यायची. पॅन्ट चिखलाने पूर्णपणे माखली जायची. मग आम्ही पॅन्ट धुण्याच्या बहाणाने ओढ्यात मस्तपैकी अंघोळच करायचो. दुपारी आईने सोबत दिलेल्या डब्यातील भाजी भाकरी आनंदाने खायचो. तसंही जंगलात खूप भूक लागतेच आणि तिथे जे काही असेल ते कमीच पडते. त्यातच बुधवार, शुक्रवार किंवा रविवार असेल तर गोलमा किंवा सुकट भाकरी खातानाची चव तर अवर्णनीयच. दरवर्षीप्रमाणे आम्ही काकांकडे गुरे राखणीला दिली.
काका दररोज सकाळी स्वतःची गुरे आणि वाडीतील इतरांची गुरे अशी नाही म्हटली तरी 30 ते 35 गुरे डोंगरावर चरायला घेऊन जाऊ लागले. हा त्यांचा नित्याचा दिनक्रम असायचा. सायंकाळी 5च्या दरम्याने ते सर्व गुरे घेऊन यायचे व येताना प्रत्येकाच्या गोठ्यात त्यांची गुरे दिली की मग शेवटी स्वतःची गुरे घेऊन घरी जायचे. एक दिवस काका नेहमीप्रमाणे गुरे घेऊन सह्याद्री डोंगरावर गेले. आमची सर्जा व नाऱ्या हे 2 बैल, एक गाय आणि एक वासरू अशी चारही गुरे त्यात होती. त्यातील नाऱ्या हा बैल थोडा म्हातारा झाला होता. त्या दिवशी सकाळी पाऊस कमी होता म्हणून काका सर्व गुरांना घेऊन खूप वर उंच डोंगरावर गेले होते. त्या ठिकाणाला आम्ही पाठार असे म्हणतो. पावसाळ्यात तिथे खूप धुकं असतं आणि थंडीही जाणवते. सकाळी जाताना पाऊस कमी होता, मात्र तिथे गेल्यावर पावसाने हाहाकार माजविला. सर्वांनाच या थंड वातावरणामुळे त्रास होऊ लागला. काकांनी परिस्थितीचं गांभीर्य लक्षात घेऊन लवकरच गुरांना एकत्र करून परतीच्या वाटेला लावलं. त्यांनी सर्व गुरं मोजली, पण त्यात एक कमी होता. काकांच्या बघण्यातील गुरे असल्याने त्यांच्या लगेच लक्षात आले की नाऱ्या कुठे दिसत नाही. त्यांनी इतर गुरांना वाडीच्या दिशेने येणाऱ्या पायवाटेकडे वळवले व नाऱ्याला शोधायला सुरुवात केली. सर्वत्र पाहिले, पण नाऱ्या कुठेच सापडत नव्हता. काका निराश झाले. ते घरी येण्याच्या वाटेकडे वळणार इतक्यात त्यांना एका झाडाखाली बसलेल्या स्थितीत नाऱ्या दिसला. काकांना खूप आनंद झाला. ते धावतच नाऱ्याजवळ गेले आणि दुसऱ्या क्षणी निराश झाले, कारण नाऱ्या थंडीमुळे अक्षरशः कुडकुडत होता. काकांनी त्याला उठवण्याचा प्रयत्न केला, पण त्याचा काही उपयोग झाला नाही. काका क्षणभर तिथे उभे राहिले. मनोमन काहीतरी विचार करून नाऱ्याला तिथेच सोडून काका धावतच वाडीच्या दिशेने निघाले. एव्हाना बाकीची गुरे वाटेने पुढे आली होती. काकांनी वाडीच्या जवळ येताच नेहमीप्रमाणे कुकारे म्हणजेच आरोळी द्यायला सुरुवात केली. आवाज ऐकून वाडीतील इतरांप्रमाणेच आईही घरातून बाहेर आली. काकांनी 3 गुरे वाड्यात आणली व आईला सर्व घटना सांगितली. आईही दुःखी झाली. मी व माझी भावंडे शाळेत गेलो होतो. आम्ही शाळेतून घरी आल्यावर थोड्या वेळाने आईने नाऱ्याबद्दल सांगितले. ते ऐकून आम्हालाही खूप वाईट वाटले. सर्वांच्या मनात नाऱ्याबद्दल विचार सुरू होते. एवढ्या मोठ्या घनदाट जंगलात एकटाच नाऱ्या आणि त्या जंगलात वाघासारखे हिंस्र प्राणी होते, त्यामुळे खूपच भीती वाटत होती. काही वेळ गेला. वडील कामावरून घरी आले.
येताना त्यांच्यासोबत काकाही होते. वडिलांनी घरी आल्यावर लगेचच हातपाय धुतले, चहा घेतला व काकांना व वाडीतील 4-5 मोठ्या मंडळींना सोबत घेऊन रात्रीच्या अंधारात वडील त्या नाऱ्या बैलाकडे गेले. जाताना सोबत त्यांनी पेंड व गवत आणि थंडीपासून संरक्षण होऊन थोडी ऊब मिळावी यासाठी शेणाच्या गोवऱ्या नेल्या होत्या. वडिलांनी नाऱ्याला हाक मारताच त्याने कान टवकारले. शेवटी मुका प्राणी असला म्हणून काय झाले, त्याची पण आपल्या धन्यावर म्हणजेच वडिलांवर तितकीच माया होती. मग वडिलांनी त्याला पेंड व गवत खायला दिलं आणि पाठीवरून प्रेमाने हात फिरवला. मायेचा हात पाठीवरून फिरताच नाऱ्या खाडकन उठून उभा राहिला. ते पाहून सर्वांनाच खूप आनंद झाला. सर्वांना वाटलं की आता नाऱ्या घरी येणार, पण 4-5 पावले टाकताच पुन्हा एकदा नाऱ्या जमिनीवर कोसळला. सर्वांनी खूप प्रयत्न केले, मात्र नाऱ्या उठू न शकल्याने सर्वजण हताश होऊन घरी आले. आम्ही सर्वजण त्यांच्या येण्याच्या वाटेकडे डोळे लावून बसलो होतो. डोंगरातून खाली येणाऱ्या बॅटऱ्या दिसू लागताच सर्वजण घरातून बाहेर आलो. आता सर्वांचीच उत्कंठा शिगेला पोहोचली होती. थोड्या वेळातच वडील व वडिलांसोबत गेलेली सर्व मंडळी आमच्या पडवीत येऊन बसली आणि सर्व हकीकत सांगितली. त्यावरून एक आशेचा किरण दिसत होता की नाऱ्या 2 दिवसात का होईना नक्की घरी येईल. रात्रीचे 12 वाजले होते. सर्वजण आपापल्या घरी निघून गेले. आम्हीही थोडंसं जेवण जेवून झोपी गेलो. दुसऱ्या दिवशी सकाळीच वडील व वाडीतील इतर मंडळी नाऱ्याकडे गेली. जाताना पेंड, गवत व नाऱ्याला ऊब मिळण्यासाठी धुमीचं साहित्यही नेलं. सर्व प्रयत्न केले, पण त्याला उठता येत नव्हतं. वडील व इतर मंडळी घरी आली. थोड्या वेळाने काका इतर बैलांना घेऊन त्याच ठिकाणी गेले. त्यांना वाटले की इतर बैलांमुळे नाऱ्यासुद्धा कदाचित उठून उभा राहील आणि आपण इथे असलो तर दिवसभर त्याचे संरक्षणही होईल. वडील घरी आले. त्यांनाही कामावर जायचं होतं. कामावर जाताना ते एक वाक्य बोलले की आज संध्याकाळी नाऱ्या नक्की घरी येईल. ते ऐकून आम्ही सर्वजण आनंदाने शाळेत गेलो. शाळेत तसंही लक्ष लागतच नव्हतं. कधी एकदा शाळा सुटते आणि घरी जातो असे वाटू लागले. अखेर संध्याकाळ झाली, शाळा सुटली, आम्ही सर्वजण घरी आलो. वडीलही संध्याकाळी लवकरच घरी आले आणि त्यांची तयारी सुरू झाली. काकाही आले. इतक्यात वडिलांसोबत नाऱ्याला पाहायला जायची इच्छा मी व्यक्त केली. वडील म्हणाले की रात्रीच्या अंधारात डोंगरावर तुला नाही जमणार.
पण मी ऐकत नव्हतो. शेवटी काका म्हणाले, त्यालासुद्धा माहिती आहे त्या डोंगराची. मग वडीलही तयार झाले आणि म्हणाले, चल आमच्यासोबत. मला आनंद झाला. आता वाडीतील मोठ्या मंडळींसोबत मीही जायला बाहेर पडलो. मी लहान असल्यामुळे सर्वजण माझी जास्तच काळजी घेत होते. रात्रीच्या अंधारात मजल दरमजल करत आम्ही नाऱ्याकडे पोहोचलो. नाऱ्या बसलेल्या स्थितीतच होता. मी त्याच्याजवळ गेलो, त्याला चारा दिला, पाणी दिलं, पुन्हा एकदा धुमी पेटवली, सर्व प्रयत्न केले. नाऱ्याही नेहमीपेक्षा थोडा हुशार दिसला. वाटलं की आता हा उठून येईल, पण त्याला ते शक्यच होत नव्हतं. शेवटी पुन्हा एकदा निराश होऊन आम्ही सर्वजण घरी आलो. घरी आल्यावर सुद्धा रात्रभर तो नाऱ्याच समोर दिसत होता. एवढ्या मोठ्या जंगलात असहाय्य एकटाच नाऱ्या. आणि मग नको नको ते विचार मनात येऊन जायचे. पण ते विचार मनातून घालवत मी स्वतः म्हणायचो, नाही, काही झालं तरी नाऱ्या नक्की घरी येणार. तिसरा दिवस उजाडला. सकाळी वडील व इतर मंडळी जाऊन आली. पायवाट इतकी अरुंद व निसरडी होती की त्याला उचलून आणणेही शक्य नव्हते. पुन्हा एकदा वडील कामावरून आले. काकांना सोबत घेतलं व नाऱ्याला आणायला निघाले. जाताना बोलले, बाळा काळजी करू नको, नाऱ्या नक्की घरी येईल. आम्ही सर्वजण आनंदून गेलो आणि पुन्हा एकदा वाटेकडे डोळे लावून बसलो. तिकडे काका, वडील व इतर मोठी माणसे नाऱ्याकडे पोहोचली. पण आज चित्र वेगळंच होतं. नाऱ्याने मान टाकली होती. वडिलांनी हाक मारली तसं त्याने डोळे उघडले. पण आज मान वर होत नव्हती. वडिलांनी नाऱ्याच्या जवळ जात त्याला मायेने थोपटले तसे नाऱ्याच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. ते पाहून वडिलांनाही रडू कोसळले. काकांनी पाहिले. काका म्हणाले, दादा मन घट्ट कर. नाऱ्या आता परत घरी येऊ शकणार नाही. त्याचा शेवट जवळ आला आहे. एक काम कर, मालक म्हणून त्याला ओढ्यातील थोडं पाणी पाज आणि थोडा चारा त्याच्या तोंडात घाल. वडिलांनी रडत रडतच जवळच्या ओढ्यातील पाणी त्याच्या तोंडात घातलं आणि नाऱ्याने मान टाकली ती कायमचीच. वडील आणि काका दुःखद मनाने घरी येऊ लागले. आम्ही लहान मुले असून नसून घराबाहेर येऊन बॅटरीचा प्रकाश कुठे दिसतो का हे पाहत होतो. इतक्यात बॅटरीचा प्रकाश दिसू लागला. आम्ही धावतच बाहेर आलो, कारण जाताना वडील म्हणाले होते, बाळा आज नाऱ्याला नक्की घरी आणणार. थोड्या वेळाने वडील, काका व मोठी माणसं सर्वजण घरी आले. आम्ही मुले वडिलांना विचारू लागलो, आपला नाऱ्या कुठे आहे? तुम्ही जाताना बोललेलात नाऱ्याला आज घेऊनच येणार. मग काय झालं? तो कसा आहे? कोठे आहे? आम्ही प्रश्नांची सरबत्तीच सुरू केली.
इतका वेळ शांत बसलेल्या माझ्या वडिलांनी आम्हा सर्वांना एकत्र मिठीत घेतलं आणि जोरात हंबरडा फोडला. वाडीतील सर्वजणांच्या डोळ्यांतून अश्रू गळू लागले. आज माझे वडील हयात नाहीत, पण आजही नाऱ्या बैल आणि त्याला वाचवण्यासाठी वडिलांनी व वाडीतील काकांनी व इतर मंडळींनी केलेले प्रयत्न आठवले की डोळे पाणावतात. खरोखरच निसर्गाशी आणि प्राणीमात्रांशी आपली वडीलधारी माणसं किती एकरूप झाली होती आणि किती समाधानाने जीवन जगत होती. तर मित्रांनो, आजची ही कथा तुम्हाला कशी वाटली ते नक्की कमेंट करून सांगा. या प्लेलिस्टमध्ये सध्या तरी एकूण 10 कथा मी तयार करत आहेत आणि त्या एकापाठोपाठ एक तुम्हाला निश्चितच वाचायला आणि ऐकायला मिळतील. त्यामुळे कृपया चॅनलला सबस्क्राईब करा. लवकरच भेटूया पुढील कथेसह. तोपर्यंत धन्यवाद.